नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sandeep Shelke देहाततर्फे आज आपल्याला आपल्या इंडस्ट्रीमध्ये आलेला अतिशय नवीन असं एक प्रोडक्ट किंवा शेतकऱ्यांसाठी मदत करणार असं एक प्रोडक्ट आज सांगणार आहे. देहात आपल्या प्रोडक्टच्या रेंजमध्ये दूध विमा सुरक्षा नावाचं एक नवीन प्रोडक्ट घेऊन आलेला आहे आणि हे दूध विमा नक्कीच आपल्या दूध उत्पादकांना अतिशय फायदेशीर असं ठरणार आहे. दूध दूध विमा अतिशय उपयुक्त असं प्रोडक्ट आहे. हे प्रोडक्ट उन्हाळ्यामध्ये गायींना होणाऱ्या हीट स्ट्रेस पासून जे प्रोडक्शन कमी होतं त्या हीट स्ट्रेसपासून सुरक्षा देण्याकरता आहे. हे हा इन्शुरन्स गाईचा नाही आहे, हा इन्शुरन्स दुधाचा नाही आहे, हा इन्शुरन्स आहे तापमानाचा. जेव्हा आपण तापमानाबद्दल बोलतो तेव्हा एप्रिलच्या पंधरा तारखेपासनं ते पंधरा जुलैपर्यंत ह्या कालखंडात उन्हाळ्यात जे तापमान वाढतं त्या तापमानाला आपण तापमानाला आपण गृहीत धरून हा इन्शुरन्स दिलेला आहे. ब्लॉकनुसार म्हणजे तालुक्यानुसार किंवा जिल्ह्यानुसार तापमान जे असतं ते चेक केलं जातं व त्या तापमानावर आपण इन्शुरन्स देतो. समजा ह्या नव्वद दिवसाच्या पिरियडमध्ये तुमच्या जागेचं, जसं आपण सध्या नाशिक घेतलेलं आहे जिथे आपला हा इन्शुरन्स चालू आहे, तिथे आपण सदतीस पॉईंट चार डिग्री सेंटीग्रेड हे तापमान ठरवलेलं आहे. जर ह्या तापमानापेक्षा वर तुमचं टा तापमान गेलं तर आपण त्या दिवसाला कन्सिडर करतो. याच्यामध्ये देत असताना आपण दोन कवर देतो, एक आहे बेस कवर आणि दुसरा आहे प्रीमियम कवर. जेव्हा आपण बेस कवर बद्दल बोलतो, <clears throat> हे बेस कवर देहातच्या उत्पादन घेणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांना फ्रीमध्ये आपण देतोय व प्रीमियम कवर प्रत्येक गाईमागे किंवा प्रत्येक पॅकेटमागे एकशे तीस रुपयाच्या खर्चावर आपण कवर करतोय. बेस कवरमध्ये तुमचं कव्हरेज आहे पाचशे, म्हणजे सम ॲश्युअर्ड आहे, सम ॲश्युअर्ड तुमचं आहे पाचशे रुपये व प्रीमियम कव्हरमध्ये सम ॲश्युअर्ड तुमचं आहे दोन हजार रुपये प्रति इन्शुरन्स. ह्या पिरियडमध्ये नव्वद दिवसाच्या पिरियडमध्ये तुमचं जे तापमान आहे ते चेक केलं जाईल. मग तापमान जे आहे ते असं कधी वर जातं, कधी खाली येतं, कधी वर जातं, खाली येतं, अशा प्रमाणामध्ये समजा तुम्ही इथे सदतीस पॉईंट पाचची रेंज घेतली तर जेव्हा जेव्हा ज्या ज्या दिवशी टेम्परेचर ह्या सदतीस पॉईंट पाच किंवा मे बी सोलापूरसाठी आपण टेम्परेचर ठेवलेलं आहे बेचाळीस पॉईंट चार, तर ह्यापेक्षा जेव्हा जेव्हा तापमान वर जाईल त्या दिवसाला आपण काउंट करणार आहोत. आणि असं केल्यानंतर ही जी दिवस आपण काउंट करणार आहोत हे तीन स्लॅब्समध्ये दिले केले जातील. जर याला आपण स्ट्राईक्स म्हणतो, जर तुमच्या नव्वद दिवसापैकी दहा दिवस हे टेम्परेचर वर गेलं तर तुमचा सम ॲश्युअर्ड टेन पर्सेंट असतो. म्हणजे बेस कव्हरमध्ये तुम्हाला पाचशेच्या दहा टक्के म्हणजे पन्नास रुपये भेटतात आणि प्रीमियम कव्हरमध्ये तुम्हाला दोन हजारच्या दहा टक्के म्हणजे दोनशे रुपये भेटतात. तीच स्ट्राईक जर का पंधरा दिवसावर गेली, पंधरा दिवस टेम्परेचर राहिलं तर तुम्हाला पंधरा टक्के कव्हर भेटतं. म्हणजे बेस कव्हरमध्ये तुम्हाला शंभर रुपये भेटतात व प्रीमियम कव्हरमध्ये तुम्हाला चारशे रुपये भेटतात. ती स्ट्राईक जर का वीस दिवस गेली तर तुमचं कव्हरेज पन्नास टक्क्यावर जातं, म्हणजे तुम्हाला इथे अडीचशे रुपये व इथे हजार रुपये भेटू शकतात. आणि ही स्ट्राईक जर का तुमची तीस दिवसांपेक्षा जास्त वर गेलं टेम्परेचर तर शंभर टक्के कव्हरेज भेटतं, म्हणजे ह्या केसमध्ये पाचशे रुपये बेस कव्हरला आणि प्रीमियम कव्हरला दोन हजार रुपयापर्यंत तुम्हाला प्रीमियम भेटू शकतं. ही जी सुविधा आहे ही सुविधा तुम्हाला देहातचं उत्पन्न उत्पादन विकत घेतल्यावर भेटते. याचबरोबर जेव्हा तुम्ही हे विकत घेता तेव्हा ऑटोमॅटिकली तुमचं टेम्परेचर कॅल्क्युलेट केलं जातं व तीस जुलैपर्यंत तुमचा सम ॲश्युअर्ड जो आहे तो तुम्हाला तुमच्या बँकच्या खात्यामध्ये देहाततर्फे दिला जातो. यासाठी कुठल्याही प्रकारचं डॉक्युमेंटेशन नाही आहे, फक्त तुमचं आधार कार्डवरचं नाव व मोबाईल नंबर ह्या दोन गोष्टी देऊन तुम्हाला देहात देहातच्या अधिकाऱ्यांसोबत हे रजिस्टर करायचं आहे आणि त्यानंतर पंधरा जुलैनंतर तुमचा सम ॲश्युअर्ड तुमच्या अकाउंटमध्ये जमा केला जाईल. हे ट्रॅकिंग I am डीतर्फे केल्या जाणाऱ्या इंडियन मेट्रोलॉजी डिपार्टमेंटतर्फे केल्या जाणाऱ्या टेम्परेचर स्टँडर्डवर डिपेंडंट आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची थर्ड क्रॉस व्हेरिफिकेशन याला नसते. जसं टेम्परेचर वर गेलं तसं ते कॅल्क्युलेट करून तुम्हाला ते प्रीमियम पास ऑन केलं जातं. सध्या हे कवर आम्ही देहाच्या कस्टमर्सला देतो आहे आणि याचा बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद आम्हाला सोलापूर, नाशिक व जळगाव या जिल्ह्यातनं भेटतो आहे. आशा करतो की हे प्रोडक्ट पुढच्या वर्षी सगळ्या महाराष्ट्रामध्ये आम्ही देऊ शकू आणि आपल्यासारख्या सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा घेता येईल.
धन्यवाद.